बाबा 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 बाबा, भाकरीची दुरडी आणा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठच का?
तुमचे लय किस्से ऐकल्यात, 35 भाकरी खाता म्हणून आठ न काय व्हायले?
अहो म्हणजे आठच का, अजून आणा म्हणायलोय. माहिती आहे ना भाग्यश्रीचे ह्याचे त्याचे ढवारा जेवणाचे किस्से. हा लोक कंदुरीला सुद्धा बोलविनात मला.
पाऊस आले मध्ये बसा, पाऊस आले.
पाऊस येऊ नाही तुफान येऊ, आता 40 भाकरी खाल्ल्याशिवाय अजिबात उठणार नाही. एक नंबर.
काय पाहिजे ती इथंच खावा, ती बकऱ्या घेऊन गेल्यासारखं जाऊ नका.
नाही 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 नाही, आता तुमचा बकरा नेणार नाही, फक्त येईन तवा शेरवा द्या फक्त. काय वा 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 वा.
पाहिजे तेवढं खावा शिरवा. पाऊस आलाय मध्ये चला.
नाही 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 नाही, 35 भाकरी झाल्याशिवाय उठणारच नाही.
काय माणूस आहे बाबा, ही पाऊस आला तर मी उठून आले इथून.
आणि तुमची क्वालिटी बी नंबर एक आहे बरं का. मायच्या ना बघणाऱ्याला एक माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे, एकदा भेट.